रेल्वेतून प्रवास करताना महिलांना दिवसेंदिवस अनेक अडीअडचणींना सामोरं जावं लागतंय. चोरटे आणि अनेकांकडून या महिलांना त्रास देण्याचे प्रकार सध्या समाजात जास्तच वाढले आहेत. CSMT स्थानकात सुद्धा असाच एक प्रकार उघडकीस आला. तो चोर होता, चोरी करण्यासाठी सावज हेरत होता. तेवढ्यात एकटी महिला त्याच्या नजरेस पडली आणि तिच्याकडे असणारी बॅग त्याने हिसकावण्याचा प्रयत्न केला, पण महिलेनं आरडाओरड करून लोकांना गोळा केलं आणि या चोराचा भांडाफोड झाला.
चालत्या रेल्वेत चोर, जीवाला घोर. महिला प्रवाशाला केलं सावच, काढला पळ. आरडाओरड आणि चोरट्याचा खेळ खल्लास. बॅग चोरांपासून राहा सावध, होऊ नका सावच. मुंबई रेल्वेत चोरट्यांचा सुळसुळाट. शुक्रवारी सायंकाळची वेळ होती. आरती सिंग या CSMT स्थानकातनं घाटकोपरला जाण्यासाठी निघाल्या होत्या. त्यांनी टिटवाळा लोकल पकडली आणि लोकल निघण्याची वाट पाहू लागल्या. त्यांच्या हातात एक मोठी बॅग आणि जेवणाचा डबा अशा दोन बॅग्स होत्या. मोठी बॅग पायाजवळ घेऊन त्या लोकलमध्ये उभ्या होत्या. अचानक एका चोरट्यानं ती बॅग हिसकावली आणि तेथून पळू लागला. आरती सिंग यांनी चोरट्याचा पाठलाग सुरू केला. त्याला पकडण्यासाठी आरडाओरडा केला. तेवढ्यात त्यांचा तोल जाऊन त्या खाली कोसळल्या. मात्र स्टेशनवर असणाऱ्या प्रवाशांनी त्या चोरट्याला पकडून ठेवलं आणि चोरांची शंभरी भरली.
1846ची टिटवाळा फास्ट गाडीमध्ये फर्स्ट क्लासमध्ये महिला फिर्यादी उभी असताना त्यांनी स्वतःच्या पायाजवळ बॅग ठेवली होती आणि ज्या गाडी सुरू होताच आरोपी मोहम्मद रिजवान मोहम्मद रईस शेख खान याने ती बॅग खेचली आणि तो पळू लागला. तर महिला फिर्यादींनी देखील ट्रेनमधून उडी मारली आणि चोर चोर अशा ओरडल्या.
हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. लोकांनी आरोपीला पकडलं आणि लोहमार्ग पोलिसांना पाचारण केलं. मोहम्मद रिझवान खान असं या 23 वर्षीय चोरट्याचं नाव आहे. लोहमार्ग पोलिसांनी त्याच्यावर भादवी कलम 392 अन्वये गुन्हा दाखल केलाय.
त्या प्लॅटफॉर्मवर असलेल्या सहप्रवाशांनी त्याला पकडलं आणि त्याला पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 724 कलम 392 भादवी सह 147 रेल्वे कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि आरोपीला नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे.
रेल्वेतनं प्रवास करताना महिलांना भीतीच्या वातावरणात प्रवास करावा लागतो, पण एकट्या महिलांना गाठून चोर आणि काही विकृत नराधम हा प्रवास धोकादायक बनवण्याचं काम करताय. गेल्या आठवडाभरातील ही तिसरी घटना आहे. त्यामुळे मुंबईची लाईफलाईन डेथलाईन बनतेय का असा सवाल विचारला जातोय. Krishna Sonarwadkar, TV9 Marathi, Mumbai.